पंचवीस वर्षापूर्वी इयत्ता बारावी कला शाखेत असणारे विद्यार्थी पुन्हा कॉलेजच्या आठवणी जागवत एकत्र आल्याची घटना नुकतीच घडली आहे. गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस ज्युनियर कॉलेज, नारायणगाव, तालुका जुन्नर येथून सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या इयत्ता बारावी कला शाखेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच सबनीस विद्या मंदिरातील वसंत विला सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या माजी विद्यार्थी स्नेहमेळाव्यात सुमारे ऐंशी विद्यार्थी उपस्थित होते. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे उपस्थितांमध्ये मुलींची संख्या लक्षणीय होती. या कार्यक्रमासाठी राजस्थान, चाळीसगाव, मुंबई, पुणे या विविध ठिकाणाहून माजी विद्यार्थी मित्रमैत्रिणींना व गुरुजनांना भेटण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. स्नेहमेळाव्याचे आयोजन व यशस्वीतेसाठी प्रशांत पादीर, पंकज कुलकर्णी, अमर वाजगे, सचिन डेरे, महेंद्र क्षीरसागर, राजेंद्र खामकर, सीमा गाढवे, दीपाली कोकणे, दत्तात्रय घोलप, संदीप वाणी, किरण वाणी, नितीन मुळे, गणेश ढवळे, दत्तात्रय कोळी, अतुल गाढवे, नितीन डेरे, दीपश्री पानमंद, ज्योती आवटी, सुजाता वाजगे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच या स्नेहमेळाव्यासाठी माजी सरपंच संतोष वाजगे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे यांचे विशेष सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.